कोथिंबीर वडीचा कुरकुरीत आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल आणि आतून तुम्ही बघू शकतात अगदी खुसखुशीत अशी ही कोथिंबीर वडी तुम्हाला सुद्धा खायला आवडेल का? चला तर मग Zakaas Recipesमध्ये आज बनवूया कोथिंबीर वडी, तीही अगदी साध्या सोप्या पद्धतीने, कारण की ही कोथिंबीर वडी वाफवायची अजिबात गरज नाही. सर्वात अगोदर आता आपण हिरव्या मिरचीचे वाटण करणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आलं आणि 1 चमचा जिरं. हे सगळं आपल्याला मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. आता हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला जाडसर असे हे हिरव्या मिरचीचे वाटण करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला मी कोथिंबीर बारीक चिरून धुवून एका चाळणीवर काढून ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला लगेचच कोथिंबीर वडीसाठीचे पीठ भिजवून घ्यायचे आहे. एक भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये 2 कप एवढे बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचे पीठ घालून घेतलेले आहे. आता वडी आपल्याला अगदी कुरकुरीत करायची आहे, त्यासाठी यामध्येच मी अर्धा कप एवढे तांदळाचे पीठसुद्धा घातलेले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत लाल मिरची पावडर. तर इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि लाल मिरची पावडर घालताना आपल्याला थोडी प्रमाणात घालायची आहे, कारण की आपण इथे हिरव्या मिरचीचे वाटणसुद्धा वापरणार आहोत. 2 चमचे लाल मिरची पावडर घालून झाल्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि यामध्येच 1 चमचा धना पावडरसुद्धा घातलेली आहे. अगदी चिमूटभर असा हिंग घातलेला आहे. हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. आता आपले चणा डाळीचे पीठ आणि तांदळाचे पीठ असे मिळून 2.5 कप एवढे हे पीठ झालेले आहे. म्हणून आता यामध्ये आपण 2.5 कप एवढेच पाणी घालायचे आहे. आता पाणी घालताना लगेचच सगळे पाणी न घालता थोडे थोडे करून पाणी घालणार आहोत, जेणेकरून या पिठाच्या अजिबात गाठी होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकतात मी थोडे थोडे करून पाणी घातलेले आहे आणि असे हे सरसरीत डाळीच्या पिठाचे मिश्रण इथे तयार करून घेतलेले आहे. अगदी आपल्याला इथे जास्त पीठ आपल्याला भिजवण्याचं सुद्धा काही टेन्शन नाही. तर हे बघा, असं हे पीठ इथे भिजून तयार झालेलं आहे. आता वडे आपल्याला ज्या ताटावर तयार करून घ्यायचे आहे तर त्या ताटाला सुद्धा मी व्यवस्थित असे तेल लावून घेतलेले आहेत आणि लगेचच आता आपण कोथिंबीर वडी तयार करायला घेणार आहोत. तर एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचे आहे. आता यामध्येच मी 2 चमचे तीळ घालून घेतलेली आहे. तीळ इथे आपण कच्चीच वापरलेली आहे, त्यामुळे तेलामध्ये छान परतवून घ्यायची आहे. पण त्या अगोदर आपण जे हिरव्या मिरचीचे वाटण करून घेतले होते ना, तर ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेतलेले आहे. आता तिळीचा कच्चेपणा जाईपर्यंत, त्याचबरोबर हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे मिश्रण अगदी 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत.
आता यामध्ये आपण कोथिंबीर किती घातली तर ज्या कपाने आपण चणाडाळीचे पीठ मोजलेले होते त्याच कपाने आपण 4 कप मोजून यामध्ये कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. कोथिंबीर कपाने मोजताना ती हलक्या हाताने दाबून कपामध्ये भरून नंतर ती मोजायची आहे. आता कोथिंबीर एखादा मिनिटभर आपण अशीच परतवून घेणार आहोत, कारण की सुरुवातीला भरपूर दिसणारी कोथिंबीर परतवल्यानंतर कमी होणार आहे आणि मग त्या कोथिंबीरच्या प्रमाणानुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. अगदी 2 ते 3 मिनिट ही कोथिंबीर परतवल्यानंतर तुम्ही बघू शकता की ती आता अगदी कमी दिसायला लागलेली आहे. आता आपल्याला जे चणाडाळीच्या पिठाचे मिश्रण तयार करून घेतलेले होते तर ते घालून घ्यायचे आहे. पण त्या अगोदर आपण पुन्हा हे मिश्रण चमच्याने व्यवस्थित हलवून घेणार आहोत आणि त्यानंतर या कोथिंबीरमध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचे आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि सतत आपल्याला अशा पद्धतीने हे मिश्रण हलवत राहायचे आहे, म्हणजे याच्या कुठेही गाठी होणार नाही आणि छान असे हे जे मिश्रण आहे तर ते एकजीव होईल आणि मस्त असे घट्टसुद्धा होईल. आता एकदा हे मिश्रण घट्ट झाल्यावर लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम करून घ्यायची आहे. आता आपल्याला हे मिश्रण कितपत शिजवायचे, कसे शिजवायचे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. जर तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असेल तर अशा वेळेस तुम्ही इथे नॉनस्टिक कढईचा वापरसुद्धा करू शकता, म्हणजे कढईला जास्त मिश्रण हे चिकटणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता स्पॅच्युलाने हे मिश्रण हलवले असता स्पॅच्युलाला हे मिश्रण असे चिकटते आहे, म्हणजे समजावे की हे मिश्रण वडी तयार करण्यासाठी अजिबात अजून तयार झालेले नाही. त्यासाठी यावर मी 1 मिनिट झाकण ठेवले आणि पुन्हा आता मी चेक करणार आहे. तर अजूनसुद्धा थोड्याफार प्रमाणात याला मिश्रण चिकटते आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. पण जर आता आपण हे मिश्रण थापले तर अशा वेळेस तयार होणारी वडी ही आतल्या बाजूने चिकट होऊ शकते. जर तुमच्याकडे असा हा स्पॅच्युला नसेल तर तुम्ही असे हे मिश्रण झाऱ्याने सुद्धा परतवून चेक करू शकता. तर बघू शकतात की झाऱ्याला सुद्धा काही मिश्रण चिकटलेले आहे. त्यामुळे आता मी पुन्हा गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो ठेवणार आहे आणि 2 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवणार आहे आणि त्यानंतर आता आपण 2 मिनिटांनी पुन्हा चेक करणार आहोत. तर 2 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकतात या मिश्रणाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि पुन्हा मी इथे स्पॅच्युलाने चेक केले असता अजिबात हे मिश्रण ह्या स्पॅच्युलाला चिकटत नाही, म्हणजे समजावे की वड्यांसाठी हे मिश्रण अगदी परफेक्ट असे तयार झालेले आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता ह्या मिश्रणाचा छान असा गोळासुद्धा तयार झालेला आहे. लगेचच आता आपण याच्या कोथिंबीर वड्या या थापून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक ग्लास घेतलेला आहे. ग्लासाला थोडेसे तेल लावून घेतलेले आहे आणि ही वडीचे जे पीठ आहे तर ते आपल्याला पसरवून घ्यायचे आहे. आता इथे तुम्हाला वडी कितपत जाड अथवा पातळ हवी आहे त्यानुसार हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. तर असे हे मिश्रण पसरवताना सुद्धा कुठेच भांड्याला चिकटत नाही, स्पॅच्युलालाही चिकटत नाही. त्याचबरोबर हात लावून बघितले असता हे मिश्रण हाताला सुद्धा चिकटत नाही, म्हणजे अगदी कोथिंबीर वडीसाठीचे परफेक्ट मिश्रण इथे तयार झालेले आहे.
आता हलकेसे हे मिश्रण कोमट झाल्यावर याचे आपण वड्या कट करणार आहोत. कढईमध्ये बेसन पिठाचे मिश्रण घातल्यानंतर वडीचे हे पीठ तयार होईपर्यंत आपल्याला साधारणतः 7 ते 8 मिनिटे इथे लागलेले आहे आणि त्यामध्ये हे कोथिंबीर वडीचे मिश्रण हे तयार झालेले आहे. इथे तुम्ही हव्या त्या आकारामध्ये ही कोथिंबीर वडी कट करून घेऊ शकता आणि तुम्ही बघू शकता आपण ज्यावेळेस सुरीने ही वडी कट करत आहोत तर कुठेही आपल्याला हे वडीचे मिश्रण चिकट हे जाणवत नाही. आणि आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे बघा, आपली ही कोथिंबीर वडी इथे तयार आहे. अशी ही कोथिंबीर वडी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये घालून जर फ्रीजमध्ये ठेवली तर 6 ते 7 दिवस सहजपणे टिकते. अशी ही तयार झालेली कोथिंबीर वडी तुम्ही अशीच नुसती खाल्ली तरीसुद्धा खूप चविष्ट लागते. तसेच तुम्ही ही शॅलो फ्राय करू शकता अथवा डीप फ्राय करू शकता. तर आता ही मी कोथिंबीर वडी डीप फ्राय करणार आहे. त्यासाठी छान असे तेल गरम केले आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून ह्या वड्या आपल्याला तेलात सोडायच्या आहे. सुरुवातीला भरपूर असे तेलाचे बुडबुडे आपल्याला इथे दिसत आहेत, त्यामुळे लगेचच ही कोथिंबीर वडी पलटवायची नाही. हलकेसे हे बुडबुडे कमी झाल्यानंतर एखाद्या मिनिटानंतर ह्या वड्या आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. कोथिंबीर वडी छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत कुरकुरीत आणि खमंग अशी तयार होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, कारण की वरच्या बाजूने ही वडी छान तळली जाईल पण आतल्या बाजूने ही अगदी तशीच राहू शकते. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की वड्यांना खूप सुंदर असा रंग आलेला आहे. तर आहे का नाही अगदी साधी सोपी पद्धत. जर तुम्ही अगदी पहिल्यांदाच कोथिंबीर वडी बनवणार असाल तरीसुद्धा अशी ही कोथिंबीर वडी अगदी परफेक्ट अशी तयार होऊ शकते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अगदी परफेक्ट असे कोथिंबीर वडीचे प्रमाण सांगितलेले आहे आणि भरपूर असे टिप्ससुद्धा सांगितलेले आहे. त्यामुळे आता तुम्हीसुद्धा कोथिंबीर वडी न वाफवता अशी ही 10 ते 15 मिनिटात बनणारी कोथिंबीर वडी घरच्या घरी नक्कीच बनवू शकता. तर मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा अशी ही न वाफवता तयार होणारी झटपट कुरकुरीत खुसखुशीत त्याचबरोबर चविष्ट कोथिंबीर वडी नक्कीच बनवून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि Zakaas Recipes.